आता ह्याच्यावर मिल्क चॉकलेट, डार्क चॉकलेट.
लाल बहादूर शास्त्रीचे नातू यांनी हॉटेल जय विजयच्या धपाट्याचा स्वाद घेतलेला आहे.
मध्ये काय काय आहे?
तर आता मी सुद्धा एक फूड ब्लॉगर असल्यामुळे आपण
पावभाजीची भाजीमध्ये आम्ही मटार, आलू, टमाटर.
काय नाही, आता याचं मिश्रण.
त्याच्यामध्ये सवताल टाकून ते हात निघाला बाहेर. त्याच्यामध्ये हा झाला फिंगर्स. एकदा जर आपण हॉटेलमध्ये गेलो, फिंगर प्लेट जर खाल्ली तर शंभर रुपये प्लेट ते नव्वद रुपये प्लेट जाते.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सर्वांना माहीतच आहे की नांदेडमध्ये तीन दिवस एक ते तीन मार्च रोजी kusum mahotsav चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही मागे पाहू शकता खूप गर्दी आहे. या kusum mahotsav चा आनंद घेत आहेत सर्वजण. kusum mahotsav मध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे, कोणते कोणते फूड स्टॉल लावले आहेत, त्याच्याही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्ते.
नमस्कार.
तुमच्या स्टॉलवरती काय आहे आता?
आपल्याकडे सँडविच आहेत आणि त्याच्यासोबत आज नवीन एक आयटम चालू केला आहे आपण kusum mahotsav पासून, ते म्हणजे चॉकलेट वफेल.
अच्छा,
आपल्याकडे इथे चॉकलेट वफेलचे चार प्रकार आहेत आणि सँडविच सेंटरमध्ये आपण ते वाढवणार आहोत.
वॉफेल्स काय असतं नेमकं, कसे बनवतात ते?
वफेल्स म्हणजे एक प्रीमिक्स असतं, केकचं जसं प्रीमिक्स असतं तसं प्रीमिक्स आहे ते. सँडविच सारखी एक मशीन असतं, त्याच्यामध्ये ते बेक करायचं आणि नंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड चॉकलेट यूज करून सर्व करायचं.
हम्म अच्छा, आणि मग हे का कशाची मशीन आहे?
ही वफल मशीन आहे. हे आहे आपलं चॉकलेट प्रीमिक्स. हे या मशीनमध्ये, वफल मशीनमध्ये टाकल्यानंतर
याला बेक व्हायला किती वेळ लागतो?
एक पाच ते सात मिनिट हे असं तयार होतं.
वाव, आता झालेलं आहे का ते?
हा, येस, हे रेडी आहे. ह्याला आपण अगदी दोन मिनिटं फॅनच्या वाऱ्याला धरूयात.
याला थंड करावं लागतं का?
हा, थोडंसं थंड करावं लागतं याला.
आणि यामध्ये किती प्लेट होतात?
चार, येस.
चार प्लेट. अच्छा, आणि त्यामध्ये काय, त्यावरती काय काय येईल आता?
आता ह्याच्यावर milk chocolate, dark chocolate, sprinkles, वेगवेगळे फ्लेवर्सचे स्प्रिंकल येतात आणि मग तुम्ही जसं फ्लेवर मागवताल, म्हणजे व्हॅनिला आईस्क्रीम किंवा किटकॅट, ओरिओ, जी तुम्ही डिमांड केली आहे तसं त्याच्यामध्ये डेकोरेशन तयार केलं जातं.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे आपल्याला फ्लेवर्स मिळतील त्यामध्ये.
हा, हे आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. आपण ह्याला कट करून घेऊया.
त्याला आता कटिंग चालू आहे,
हम्म
याला कट करायचे पीसेस.
पीसेस मध्ये कट करायचंय.
त्यानंतर हे काय आहे?
हे आहे डार्क चॉकलेट, मेल्ट होत आहे.
अच्छा, आणि हे साईडचं?
मिल्क चॉकलेट आहे.
अच्छा, आता त्यावरती
हे डार्क चॉकलेट जाईल.
डार्क चॉकलेट
खूप हेवी टाकावं लागतं तरच त्याची टेस्ट लागते. मिल्क चॉकलेट खूप छान फिलिंग आहे.
माहिती तुम्हाला.
आपल्या हात आणि घरातल्याच घरातल्यांनाच नाही तर बाहेरही सगळ्यांना टेस्ट करायला भेटेल याचा आनंद आहे. हे रेडी आहे.
तर ताई, मग तुम्हाला हे वॉफल्स आपल्या नांदेडमध्ये सुरू करावे असं का वाटलं?
सँडविच सोबत काहीतरी एक स्वीट डिश द्यावी अशी सर्वांची इच्छा होती. चॉकलेट सँडविच ऑलरेडी आहे आपल्याकडे, पण त्यात अजूनही खूप विद्यार्थ्यांची किंवा पोरींची डिमांड असते की खूप चॉकलेट, हेवी चॉकलेट जे मुलांना आवडतं, त्याच्यासाठी आम्ही वफल चूज केले.
अच्छा अच्छा
दही धपाटा.
अच्छा, हे गोळे बनवलेत का आधी?
हा,
त्यामध्ये काय काय टाकलेलं आहे?
याच्यामध्ये सर्व प्रकार म्हणजे डाळी, गहू, ज्वारी, तांदूळ, कद्दू, काकडी, कांद्याची पात, मेथी, सर्व काही पौष्टिक असे सर्व आहे त्याच्यामध्ये.
हम्म अच्छा,
हम्म
आणि मग याचा प्राइस काय आहे एका धपाट्याचा?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. आणि त्या प्लेटमध्ये काय काय येतात?
हा, शेंगदाण्याची चटणी आहे, शेंगदाणा, लसण असं सगळं मिक्स असते चटणीमध्ये.
हम्म अच्छा,
हा, चाळीस.
आता हे भाजले का?
हा, हे भाजलं. माझ्या स्टॉलचं नाव, माझं हॉटेल आहे हॉटेल जय विजय.
अच्छा,
हा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी हा स्टॉल लावलेला आहे.
चालेल.
दही धपाट्याचा स्टॉल आहे.
हम्म अजून काय काय मिळतं?
दुसरं उपवासाचं थालीपीठ, साबुदाणा उसळ, त्याच्यानंतर बटाटा वडा, स्पेशल रस्सा, कांदा पोहे.
अच्छा
हा बिझनेस बाबांचा आहे, हे पुढे चालू आम्ही ठेवलं आहे.
अच्छा
हा, बाबांना कसं खाण्याचं आणि बनवण्याचं दोन्ही पण उत्साह त्यांच्यामध्ये, त्यांच्या हाताला टेस्ट चांगली आहे आणि नेहमी काहीतरी नवीन करण्याचं त्यांचं चालूच असते.
अच्छा, किती वर्ष झाले साधारण?
हा, काय चाळीस वर्ष झाले वडिलाला.
अच्छा, म्हणजे नांदेड मधले चाळीस वर्षापासून हे जुनं हॉटेल आहे प्रसिद्ध.
हा, एकोणीसशे ऐंशी पासून चालू आहे.
वाव.
हा,
लाल बहादूर शास्त्रीचे नातू यांनी हॉटेल जय विजयच्या धपाट्याचा स्वाद घेतलेला आहे.
हो का?
हा, डीजी
कोणत्या काळी आठवते का काही?
दोन हजार बाराची गोष्ट ही दोन हजार बारा मध्ये झालेलं आहे.
अच्छा
एका कार्यक्रमानिमित्त योगायोग असा आला की त्यांना हा धपाट्याचा स्वाद बघायला भेटला.
अच्छा. तर इथं बघू शकता या ठिकाणी फूड ब्लॉगरचा स्टॉल आहे. नमस्ते दादा, तुमच्या स्टॉल मध्ये काय काय आहे?
नमस्कार. तर आता मी सुद्धा एक फूड ब्लॉगर असल्यामुळे आपण नांदेडमध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपण वेगवेगळे पदार्थ कव्हर करत असतो. तर त्यामध्ये जे नांदेडमध्ये अवेलेबल नव्हतं आपण ते या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये आपण स्पेशल नागपूरचा जो kadi samosa असतो तो ठेवलेला आहे. त्यानंतर आपण बॉम्बे स्टाईल मंचुरियन जे आपल्या नांदेडमध्ये सहसा मिळत नाही तर ते सुद्धा या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे.
अच्छा,
आणि मग कचोरी चाट आणि समोसा चाट हे दोन्ही सुद्धा या ठिकाणी आपण अवेलेबल केलं आले आहे. आणि
हे kadi samosa कुठला आहे फेमस?
हा फेमस एक नाशिकमध्ये आणि नागपूरमध्ये असतो, तर तोच मी आपण नांदेडकरांना देण्यासाठी इथं चालू केलेला आहे.
अच्छा, तर मग आता आपण कशाची प्लेटिंग करत आहोत?
तर या ठिकाणी आपण जो आहे नागपूरचा स्पेशल kadi samosa लावणार आहेत, तर त्यासाठी आपण हा समोसा घेतलेला आहे.
त्यामध्ये काय काय येईल?
यामध्ये फक्त समोसा असतो, तो बारीक पीसेसमध्ये कट होतो आणि त्यानंतर मग हे आपण कढी बनवलेली आहे गरमागरम.
अच्छा, ही दह्याची कढी आहे का?
हा, तर ही कढी जाईल याच्यामध्ये आणि यामध्ये चाट मसाला जर तुम्हाला हवा असेल तर तर हे आपला हा kadi samosa तयार झालेला आहे.
मग कसं वाटतं या महोत्सवामध्ये स्टॉल टाकून?
तर फूड ब्लॉगिंग करत असताना मला सुद्धा असं वाटायचं की आपण सुद्धा कधी हॉटेल किंवा रेस्टॉरंट चालवा, तर एक ट्रायल म्हणून आपण या कुसुम महोत्सवमध्ये चालू केलेला आहे आणि छान वाटतंय आणि नांदेडकरांचा सुद्धा छान प्रतिसाद मिळतोय. तर ज्यांनी कोणी आतापर्यंत व्हिजिट केलं नसेल तर त्यांनी एक वेळेस डी एस पी किचनच्या फूड स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
तर या ठिकाणी नांदेडच्या अनघा काकू आहेत. नमस्ते ताई, काय आहे तुमच्या स्टॉलवरती आज?
नमस्कार. नमस्कार. आज माझ्या स्टॉल मध्ये pav bhaji आहे आणि मी ह्या वर्षी फर्स्ट टाइम नांदेडमध्ये स्टॉल लावत आहे kusum mahotsav मध्ये. तर एकदम मला सॅटिस्फॅक्शन आहे. प्रत्येकाने दरवर्षी आपला स्टॉल लावून काही ना काही कमाई करावी आणि स्वतःलाही आनंद मिळेल अशी गोष्ट होईल.
आता ही पावभाजीची भाजी आहे,
हा हा ही पावभाजीची भाजी आहे.
कशी केली आहे?
अ, पावभाजीची भाजीमध्ये आम्ही अ, मटार, आलू, अ, टमाटर, अ, कांदा हे सगळे प्रकार, कांदा आणि टमाटरचं प्युरी केले आणि आलू आणि मटार उकडून बॉईल करून त्याची प्युरी करून एक सा अत्यंत साध्या पद्धतीने पण अत्यंत चविष्ट अशी pav bhaji आपण करू शकतो.
अच्छा, किती किलोची आहे?
ही pav bhaji एक पन्नास पन्नास ते साठ प्लेटची आहे.
अच्छा, कितीला प्लेट आहे?
आपल्याकडे तीस रुपयाला प्लेट आहे.
तीस रुपयाला प्लेट.
हो.
त्यामध्ये दोन पाव.
दोन पाव आणि भाजी येईल.
अच्छा, आणि मग आता महिला दिन येत आहे, तर त्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
हा, महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना एकच सांगू इच्छिते, आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम असा नसतो जो सॉल्व्ह होत नाही. मी आज इथपर्यंत जे आले ते सर्वांच्या मदतीमुळे आले. एक दिवस असा होता की माझ्या घरात दहा रुपये नव्हते. मला जे येते ते करून मी माझं घर चालवले आणि आज त्याच्यावर मी एक चांगला बिझनेस उभा केला आहे. तर प्रत्येक महिलांनी आपल्याला जे काही येते त्यातून काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा, जे की तुमच्यासाठी खूप चांगलं राहील.
नमस्ते काका, कुठले आहात तुम्ही?
नमस्कार. इथं नांदेडचे हसापूर.
अच्छा, आणि मग काय आहे तुमच्या स्टॉल वरती?
खरमुरे आहेत, खारे फुटाणे आहे, हिरवे बटाणे आहे, साधे फुटाणे आहेत, हे चना आहे, मक्का. हे चना मक्याची भेळ भेटते आमच्याजवळ.
काही हॉटेल आहे का?
माझा गाडा आहे खरमुऱ्याचा, ते मी भाग्यनगर कमानीजवळ संध्याकाळी सहा वाजता लावतो.
गाडा कुठे आहे? सहा वाजता भाग्यनगर कमानीच्या तिथे.
हम्म. हो. हे हे भेळ
अच्छा, मग आता काय बनवणार आहात तुम्ही? कितीला आहे भेळ?
वीस रुपयाला मॅडम.
अच्छा, एक द्या. त्यामध्ये काय काय येईल आता?
हे बघा, हे मक्का,
मक्का, मुरमुरा,
हा मुरमुरा, हे टमाटा,
टोमॅटो,
हे मोर चिवडा,
फरसाण आहे.
हे चना.
त्याला काय घरी बनवलेलं आहे का चना?
हां, चना घरला बनवलेला आहे उकडून फ्राय करून.
हम्म हम्म.
हा मसाला आम्ही घरी बनवतो.
अच्छा,
हा लिंबू.
लिंबू.
हम्म.
त्यानंतर
काय नाही, आता याचं मिश्रण.
वीस रुपयाला आहे.
हो, हे मिश्रण आहे का घ्यायचं?
झाली आहे का?
हो, झाले आहे.
त्यावरनं फरसाण,
हा चिवडा आहे, टमॅटो,
त्यावरनं फरसाण, टोमॅटो आणि कोथिंबीर.
को कोत कोथमीर.
झाली आहे का?
हो.
हे बघा, दोन सेकंद. हे बघा, याच्यामध्ये सवतल टाकून ते हा निघाला बाहेर. त्याच्यामध्ये हा झाला फिंगर्स. एकदा जर आपण हॉटेलमध्ये गेलो, फिंगर प्लेट जर खाल्ली तर शंभर रुपये प्लेट ते नव्वद रुपये प्लेट जाते. याला त्यानंतर हा बट्टे इकडे बघा, याच्यावरती भेंडी, मिरची, गवार, गाजर, मुळा, काकडी, दोडका, बटाटा सर्व काय करता येतं. याच्यावरती टू इन वन आहे. त्याला साल काढायचे म्हणलं, गाजर वरली काढा, बटाट्यावरची काढा, कच्च्या केळ्यावरती साल काढा आणि आणि स्लाइस पण तयार करता येतं. हा जर घेतला शंभर रुपयाला, हा घेतला शंभर रुपयाला, हा घेतला चारशे रुपयाला. आता सांगा कुणा कुणाला पाहिजे तो? तुम्हाला आणखीन हा एक देऊ, हा एक देऊ, त्यानं दोन घेतले तुम्हाला. चला घ्या इकडे.
हा, इकडे बघा. आणखीन जर कोणाला लागत असेल युट्यूबच्या चॅनलद्वारे सर्वांना घरपोच भेटल, होम डिलिव्हरी भेटल. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस एकोणपन्नास झिरो सहा सत्तावन्न.
तर मी या ठिकाणी या कुसुम महोत्सवामध्ये अ, बऱ्याच फूड स्टॉलला व्हिजिट केले होते आणि त्या ठिकाणचं फूड पण ट्राय केलंय, खूप मस्त आहे. आणि हा kusum mahotsav तीन दिवसाचा होता, खूप चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. तर अ, या ठिकाणचं तुम्हाला जर धपाटे ऑर्डर करायचे असतील किंवा ट्राय करायचे असतील तर यांचं हॉटेल आहे अ, श्रीनगरला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.